सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि कशामुळे करायचे, नामस्मरण करताना चित्त एकाग्र का होत नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. नाम हे आकाशापेक्षाही मोठे आहे. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून आपली मुक्तता होते. ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या साध्य होतात. कर्मबंधनातून सुटका होण्यास मदत होते. संत तुकाराम ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नामस्मरण हे साधन सोपे. नामस्मरण करत असताना हजार तऱ्हेचे विचार मनात येत असतात, हे खरे. त्यांना आवरण्याचा पहिला उपाय म्हणजे त्या विचाराच्या मागे न जाणे. विचार मनात आले तर त्या विचारांना फाटे फोडून ते वाढवू नयेत, म्हणजे मनोराज्य करू नये. विचार जसे येतील ना तसे ते जातील, त्याकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायचे नाही. चित्त एकाग्र होण्याकरताच नामस्मरणाची गरज आहे. चित्ताची एकाग्रता ही फार पुढची पायरी आहे. चित्त चंचल आहे, त्याला कुठेतरी स्थिर करून ठेवल्याशिवाय भागत नाही, म्हणून ते नामात गुंतून ठेवावे. नामस्मरण करीत असताना ते नाम आपल्या कानाने ऐकावे, म्हणजे एकाग्रता व्हायला मदत होईल. एकाग्रता झाल्याशिवाय नाम घेण्यात अर्थ नाही या संशयात न पडता साधे सोपे नाम घ्यावे, म्हणजे आपोआप एकाग्रता येईल. दुसरी गोष्ट अशी की ज्याची आपल्याला आवड असते त्यात आपल्याला एकाग्र होता येते. आपल्याला एखाद्या विषयाची आवड असते म्हणून विषयाचे सेवन करताना आपण एकाग्र होतो. मग त्याचप्रमाणे विषयाच्या ऐवजी आपण परमात्म्याची आवड धरली तर त्याच्या ठिकाणी एकाग्र होता येणार नाही का, हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनाला करा. म्हणून आज विषयाची जितकी आवड आहे तितकीच देवाच्या प्राप्तीबद्दल आवड ठेवावी, म्हणजे आपल्याला त्यांच्या ठिकाणी एकाग्र होता येईल. एकाग्र होणे म्हणजेच त्या ठिकाणी समरस होणे. मीठ पाण्यात टाकले म्हणजे ते पाण्याहून वेगळे राहते का? योग केल्याने एकाग्र होता येईल खरे, पण जोपर्यंत समाधी आहे तोपर्यंतच ती एकाग्रता टिकेल. सर्वाभूती भगवंत भाव पाहणे हेच खरे एकाग्रतेचे साधन. सर्व ठिकाणी तोच भरलेला आहे.
मनुष्य अगदी एकटा असला किंवा एकांतात असला तरी आपल्या कल्पनेने तो अनेक माणसे आपल्या भोवती गोळा करतो. विशेषतः विद्वान लोकांना कल्पना जास्त असतात. तेव्हा कल्पना करायचीच आहे तर ती भगवंताविषयी करूया. भगवंत हा दाता आहे, त्राता आहे, सुख देणारा आहे, अशी कल्पना आपण करूया. त्यातच खरे आपले हित आहे. कल्पनेच्या पलीकडे असणारा परमात्मा आपण कल्पनेतून आणून सगुण करावा आणि तेथेच आपले चित्त स्थिर करण्याचा प्रयत्न करावा. मन एकाग्र होत नसेल तर न हो, पण नामस्मरण सोडू नका. नामस्मरण करत राहिला तर नक्कीच आपले मन एकाग्र होईल. दुःख वा संकटे आपल्याला स्वामी भक्तीकडे, स्वामी नामाकडे वळवतात आणि पुढे हेच स्वामी नाम आपल्याला आलेल्या संकटातून वा दुःखातून बाहेर काढते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.